प्रशांत बनकर यांनी मागचे पाच महिने शारीरिक आणि मानसिक छळ केला. फलटणमधल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवण्यापूर्वी हातावर लिहिलेला हा मजकूर. नमस्कार, मी कविता. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपल्या हातावर लिहिलेल्या या मजकुरात दोन नावे लिहिली होती. पहिलं नाव होतं P S I Gopal Badne. Phaltan police ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपनिरीक्षक या पदावर काम करणाऱ्या गोपाल बदनेवर डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपल्यावर चार वेळा अत्याचार केल्याचा आरोप केला. यानंतर प्रशांत बनकर, डॉक्टर मुंडे ज्या घरात भाड्याने राहत होत्या त्या घरमालकांचा मुलगा. बनकरला शनिवारी पहाटे चारच्या सुमारास पुण्यातल्या एका फार्म हाऊसवरून अटक करण्यात आली. यानंतर बनकरला न्यायालय चौकशीला हजर करण्यात आलं. त्याला चार दिवसांची पोलीस कोठडीही सुनावण्यात आली आहे. यानंतर प्रशांत बनकर याच्या कुटुंबियांनी माध्यमांसमोर येऊन डॉक्टर मुंडेंवरच काही गंभीर आरोप केले आहेत. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील तरुण डॉक्टरच्या आत्महत्येने राज्यातील वैद्यकीय क्षेत्र हादरून गेले आहे. या प्रकरणात केवळ आत्महत्येचा तपशीलच नव्हे तर त्यामागील मानसिक तणाव, सत्तेचा गैरवापर आणि सामाजिक संवेदनशीलता हा गंभीर मुद्दा पुढे आला आहे. या घटनेची पार्श्वभूमी अशी की डॉक्टर तरुणी गेल्या वर्षभरापासून प्रशांत बनकर यांच्या घरात भाड्याने राहत होती. बनकर आणि पी एस I Gopal Badne या दोघांशी तिचे परिचयाचे संबंध होते. घटनेच्या आदल्या दिवशी झालेल्या वादानंतर तिने मानसिक तणावाखाली हॉटेलमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. त्याच रात्री तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. डॉक्टरने हातावर लिहून ठेवले की माझ्या मृत्यूला गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर जबाबदार आहेत. या आधारावर दोघांवर मानसिक, शारीरिक आणि लैंगिक छळाचे गुन्हे दाखल करण्यात आले. बनकरला पोलिसांनी पहाटे अटक केली तर बदनेने स्वतःहून पोलिसांना शरणागती पत्करली. तपासातील काही महत्त्वाचे मुद्दे. डॉक्टरच्या फ्लॅटला लॉक असल्याने तिने हॉटेलवर जाण्याचा निर्णय घेतला होता. हॉटेलमध्ये दोन दिवसांची बुकिंगही केली होती, पण पहिल्याच दिवशी तिने आत्महत्या केली. डॉक्टर बदने आणि बनकर यांच्यात आत्महत्येच्या काही तासांपूर्वी अनेक फोन कॉल झाले होते. प्राथमिक तपासात मानसिक त्रास आणि वैयक्तिक मतभेद हे आत्महत्येचे मुख्य कारण असल्याचे संकेत दिसत आहेत. तर बनकरच्या कुटुंबियांनी आरोप नाकारले असून मुलगा निर्दोष आहे, तपास निष्पक्ष व्हावा अशी मागणी केली आहे. त्यांनी डॉक्टर आणि मुलामध्ये केवळ भाडेकरू आणि मालक एवढा संबंध असल्याचे म्हटले आहे. उलट त्यांनी डॉक्टर संपदावरच काही गंभीर आरोपही केले आहेत. या घटनेमुळे महिला डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा समोर आला आहे. कार्यस्थळी किंवा राहत्या ठिकाणी होणारा मानसिक व शारीरिक त्रास हा केवळ वैयक्तिक नसून संस्थात्मक समस्येचा भाग आहे.
तर यातून निष्कर्ष काय निघतो? फलटणमधील डॉक्टर आत्महत्या प्रकरण हे केवळ दोन आरोपींविरुद्धचा गुन्हा नसून महिलांच्या कार्यस्थळी सुरक्षेची आणि मानसिक आरोग्याच्या दुर्लक्षित प्रश्नांची तीव्र आठवण आहे. तपास निष्पक्ष व्हावा आणि दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सर्वत्र होत आहे. बनकर कुटुंबियांनी डॉक्टर संपदा मुंडेवर जे काही आरोप केले आहेत त्यावरून या घटनेला काही वेगळा अँगल मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.